नमस्कार मी स्मितासाठी दीक्षित मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत सध्या आपण श्री रक्षा स्तोत्राचा मराठी अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत कालच्या व्हिडिओमध्ये आपण कवचाचे श्लोक बघितले म्हणजे आता आपल्या शरीराच्या रक्षणाची जबाबदारी आपण श्री रामचंद्रांच्या सोपवलेली आहे म्हणजे कवच मागितलेले आहे आणि इथून पुढचे श्लोक हे फलश्रुतीचे श्लोक असतील म्हणजे ह्या रमरक्षा स्तोत्राचं पठण के केल्यामुळं काय फायदे होतात ते सांगितलेलं आहे चला तर मग सुरुवात करूया हे राम बलो पेताम रक्षायस सुकृती पठेस सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भय म्हणजे आधी सांगितल्याप्रमाणे किंवा आधी वर्णन केल्याप्रमाणे श्री प्रभू रामचंद्रांच्या सामर्थ्याने युक्त असलेल्या या रामरक्षेचे जो मनुष्य पठण करेल त्याचे अनेक फायदे होतील त्याचे काय फायदे होतील बरं तर तो मनुष्य सच्चिरायू सुखी पुत्री विजयी विनयी भवेल तर तो मनुष्य दीर्घायुषी होईल सुखी होईल पुत्रवान होईल आणि सगळीकडे विजय मिळवणारा होईल म्हणजे त्याला सगळीकडे यश मिळेल आणि हे सगळं मिळून सुद्धा तो विनयशील राहील किंवा विनम्र राहील पाताल भूत चारिण छद्मचारिण हा न दृष्टम शक्ता असते राम नाम भी म्हणजे आपण यापूर्वीच आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाचं रक्षण करण्याची प्रार्थना श्री प्रभू रामचंद्रांना केलेली आहे म्हणजे आपण कवच मागितलेले आहे आणि प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र ज्याचं रक्षण करत आहेत अशा मनुष्याला पाताळ पृथ्वी किंवा आकाशामध्ये संचार करताना कपटी लोक त्याच्याकडे वाकड्या नजरेने बघू शकणार नाहीत म्हणजे त्याचं कोणतंही अहित करू शकणार नाहीत इतकं सामर्थ्य रामनामामध्ये आहे रामेती राम येती रामभद्रेती रामचंद्रेती वा स्मरन नरो नलप्यते पापेर मुक्ती मुक्तींच विंदती म्हणजे राम रामभद्र किंवा रामचंद्र या नावाचे जो स्मरण करतो तो मनुष्य पापाने कधीही लिप्त होत नाही म्हणजे त्याला पापाची कधीही बाधा होत नाही किंवा पाप त्याच्याकडे फिरकतसुद्धा नाही त्यामुळे अशा मनुष्याला सर्व सुखांचा उपभोग घेता येतो आणि तो, तो शेवटी मोक्ष पदाला जातो जगत जैत्रेक मंत्रेण राम नामनाभिलक्षित यकंठे धारये तस्य करस्था सर्व सिद्धया म्हणजे जग जिंकणाऱ्या या राम नाम रूपी मंत्राने सर्व बाजूंनी रक्षण होते आणि जो मनुष्य हा मंत्र कंठात धारण करतो म्हणजे पाठ करतो किंवा मुखोद्गत करतो त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात म्हणजे त्याची सर्व कामं यशस्वी होतात वज्र पंजर नामेदम यो राम कवचं स्मरे अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जय मंगलम इंद्राचं वज्र तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे ते असं अभेद्य कवच आहे अतिशय संरक्षक असं कठीण असं कवच आहे आणि म्हणून त्याला वज्र असे म्हटलेलं आहे आणि हे सुद्धा तसंच अभेद्य आहे आणि म्हणून या कवचाचं जो स्मरण करतो त्याची आज्ञा अबाधित राहते म्हणजे त्याची आज्ञा कोणीही मोडत नाही त्याला सर्वत्र मंगलमय विजय मिळतो आदिष्टवान यथा स्वप्ने राम रक्षा मी तथा लिखितवान प्रात प्रबुद्धो बुध कौशिका अशी ही रामरक्षा किंवा हा रामरक्षा मंत्र भगवान शंकरांनी बुध कौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन सांगितला आणि सकाळी उठल्यानंतर बुध कौशिक ऋषींनी तो जसाच्या तसा लिहून काढला म्हणजे आपण खूप भाग्यवान आहोत की बुध कौशिक ऋषींनी हा मंत्र लिहून काढल्यामुळं आपल्याला तो आजही म्हणता येतो आणि याबरोबरच आज फलश्रुती श्लोक हे पूर्ण झालेले आहेत आणि उद्यापासून आपण पुढच्या श्लोकांना सुरुवात करणार आहोत कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा जय श्रीराम